शंकरनगर येथे महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभा संपन्न. कोपरगाव शहरातील शंकरनगर येथे महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचे सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी आयोजन केले होते. कोपरगाव शहरातील शंकरनगर येथील स्थानिक रहिवाशांनी या सभेला मोठा प्रतिसाद दिला.
संघटनेच्या वतीने सर्व या संपूर्ण कोपरगाव तालुका सरकारी आणि निम सरकारी पेन्शनर संघटनेच्या वतीने आदरणीय ताईंचा या ठिकाणी सत्कार होतोय. सर्वांना विनंती, आपण पुन्हा एकदा जोरदार.
आपल्या इथं नुकतंच रामायण होऊन गेलंय. त्या रामायणाला त्या रामायणातले नेते प्रभू रामचंद्र यांना सुद्धा चौदा वर्ष वनवास भोगावा लागला. तसेच आपण या भागातील नागरिक इथं राहायला आल्यापासून अप्रत्यक्षरित्या वनवासच भोगत आलो आहे. सर्वजण विकासापासून वंचित होतो. मात्र वंचित राहिल्यामुळे आपण नेहमी तळागाळात राहिलो आहे. हे दादांच्या लक्षात आलं. दादा नेहमी तळागाळातल्या माणसांना नेहमीच साथ देतात, म्हणून आपली विकासाची सुरुवात भूमिगत गटारेने झालेली आहे. पूर्वी आपल्या गावातले रस्ते डांबरट होते, म्हणजे डां रस्त्यावर डांबर कमी, डांबर म्हणजे भाजीत जशी कोथिंबीर असती तसं रस्त्यावर डांबर असायचं. आता मात्र रस्ते दर्जेदार होत आहे. दादांचा विकासाचा वेग खूप, दादांनी विकासला शोधून काढलं आणि तो विकास जो लपला होता त्याला शोधून काढलं व विकासाची गती वाढवली. दादांनी एक सत्तेचाळीस या वेगाने विकास वाढवलेला आहे. एक सत्तेचाळीसचा विकास म्हणजे जे जे वांचील ते ते लावू अशा पद्धतीने आपल्या सर्व मतदारसंघाचा विकास झालेला आहे. तरी आपल्या दादांना जास्तीत जास्त मताने आपण निवडून द्याल ही आशा आहे. तसेच आपल्या भागात आपला आपल्यासारखा आपलाच संदीप आहे, त्याच्या जोडीला अष्टपैलू सचिन आहे. ते जय आणि वीरूसारखी खेळ खेळी करतात. त्यामुळे आपल्या भागातून दादा नक्की दहा गडी राखून विजय होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आहे आणि आदरणीय दादांचं म्हणजे मतदान आहे वीस तारखेला आहे. तर मी शंकरनगरवासियामार्फत विनंती करतो की आपण आशुतोष दादा यांना भरघोस मताने निवडून द्यावं, कारण आजी दादांनी सांगितलं त्यांना पंच्याऐंशी हजाराचा लीड पाहिजे आहे, परंतु आता जर तसा विचार केला तर पंच्याऐंशी हजारापेक्षा जास्त मताने निवडून येतील असं सर्वांच्या मनोमन वाटत आहे. आशुतोष दादांचं एकच ब्रीद आहे, कोपरगावचा एकच ध्यास, कोपरगावचा विकास. दोन हजार एकोणीसपासून जर दादा आमदार झाले आणि दोन हजार चोवीसपर्यंत दादांनी नुसतं कामच केलेलं आहे. आमच्या शंकरनगरचा जो प्रश्न होता, आमचा शंकरनगरचा प्रश्न महत्त्वाचा पहिला होता. आमचं जे पूल आहे तो वीस दहा बावीस बावीस रोजी पूर्ण व एक जो पाऊस आला त्या पावसामध्ये तो पूर्ण पाऊस ढगफुटी सदृश पावसामध्ये आमचा पूल नामशेष झाला, त्याचं पूर्ण वाटोळ झालं.
दादा नऊ.
त्या ठिकाणी अनेक घरात पाणी शिरलं आणि आमचे जे अध्यक्ष बसलेले आहेत त्यांच्या घराचं तर अतोनात नुकसान झालेलं आहे. त्यांनी स्वतः ते खर्च केला, परंतु त्यांना कुठलीही शासकीय मदत मिळाली नाही, परंतु त्यांनी स्वतः त्या घराचं अतोनात नुकसान स्वतः भरून काढलेलं आहे. तर या ठिकाण यावेळेस दादांनी आम्हाला सांगितलं का तुमचा पूल बांधून देऊ आणि निवेदन दिले. त्या निवेदनाच्या वेळेस आम्ही नगरपालिकेत अनेक वेळा गेलो, निवेदन दिले. त्या काळात आम्हाला त्या तत्कालीन परिस्थितीत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तत्कालीन तालुका अध्यक्ष नवाजभाई कुरेशी, अनिरुद्ध काळे, राजेंद्र जोशी, संदीप कपिले, सचिन गवारे यांनी आम्हाला फार मोलाचं सहकार्य केलं आणि मोलाची साथ दिली. पूल का बांधत नाही म्हणून त्यांना एकतीस बारा बावीसपर्यंत जर पुलाबद्दल काही दखल घेतली नाही तर गरम रक्ताचे प्राणी आहे ते, हे म्हणे आम्ही उपोषणालाच बसू, साखळी उपोषण. त्यांना निवेदन दिल्यानंतर त्यांनी आम्हाला एकतीस तारखेच्या आत आम्ही पूल बांधू आणि एक एक तेवीसला जे तुमचं उपोषण आहे ते स्थगित करा. आम्ही सुद्धा त्यांच्या याला मान्यता दिली आणि आमचं जे उपोषण आहे ते स्थगित केलं. मागच्या वर्षी पंधरा ऑगस्ट तेवीस रोजी आमच्या या पुलाचं भूमिपूजन झालं दादांच्या हस्ते आणि त्याला बत्तीस लाख रुपये अनुदान आणून दादांनी एकदम चांगल्या प्रतीचा पूल बांधून दिला. आज त्या पूल आम्हाला इतका काही भरगच्च पूल आहे की इतका चांगला पूल आहे, आम्हाला त्या पुलाबद्दल म्हणजे यापुढं किती पाऊस आला पूर आला तरी आमच्या या ठिकाणी कुठलंही नुकसान होणार नाही याची आम्हाला गॅरंटी आहे. हद्दवाढ भागासाठी आदरणीय दादांनी आमचं जे शंकरनगर आहे एक कोटी पन्नास लाख रुपये मंजूर केलेले आहेत आणि या एक कोटी पन्नास लाखामध्ये आम्हाला भूमिगत गटार, रस्ते हे करून मिळणार आहे. या ठिकाणी आमच्या ज्या भूमिगत गटारासाठी लागणाऱ्या नळ्या आहेत, म्हणजे क्षय जे कच्चं साहित्य आहे जे ते येऊन पडलेलं आहे. त्याचप्रमाणे जे
तर मी आज आपल्या शंकरनगरमध्ये आजपर्यंत जे जे कामं केलेले आहे ते मी प्रत्यक्ष अनुभवलेले आहे, ते मी तुम्हाला सांगत आहे. आणि आपल्याला जे जे आपल्याला अजून आशुतोष दादा काळे निवडून आल्यानंतर जे जे कामं बाकी असलेले आहे ते पूर्ण कसे करतील काय ते सगळं आपण डोळ्याने पाहणार आहोत. कारण की आजपर्यंत या शंकरनगरमध्ये याच्या आधी आम्ही याच्या आधी रस्ता नव्हताच. ज्यावेळेस आम्ही घरातून जर आम्हाला महापुराच्या दुकानात जायचं असेल तर आम्ही रस्ता म्हणजे घरातून निघायच्या आधी विचार करायचो की जायचं कसं. पावसाळा असा असायचे की आम्ही नुसतं चिखल तोडवत आम्ही दुकानात जायचो. कारण की त्यावेळेस ज्यावेळेस आम्ही या शंकरनगरमध्ये म्हणजे पंधरा वर्षा पंधरा वर्ष झाले मला या शंकरनगरमध्ये येऊन, कारण की त्यावेळेस या शंकरनगरमध्ये म्हणजे काहीच नव्हतं. ज्यावेळेस आपले आशुतोष दादा निवडून आल्यानंतर हा रस्ता झाला पहिला खडीकरण. खडीकरण झाल्यानंतर या वर्षी एवढा पाऊस झाला तरी आम्ही महिला ज्यावेळेस रस्त्याने जातो त्यावेळेस आम्हाला घरातून निघायला भीती वाटत नाही, कारण की खडीकरण केल्यामुळे आज आम्ही घरातून सुरक्षित बाहेर जातो. आम्हाला खात्री आहे की जसं आम्हाला या रस्ता जसा खडीकरण केला, आपल्या शंकरनगरमध्ये येण्यासाठी जे पूल तुटलेलं होतं ते पूल आपल्याला चांगलं करून दिलं. कारण की एक ज्यावेळेस पहिला पूर आला, ढगफुटी झाली, त्यावेळेस जे पूल बांधलेले होते ते वाहून गेलं. त्याच्यानंतर आता एवढं सुंदर चांगलं भक्कम पूल बांधलेलं आहे. किती पण पाऊस आला, ढगफुटी झाली तरी आपण शंकरनगरातले रहिवासी सुरक्षितपणे आपण आपल्या कोपरगाव शहरात पूर्णपणे फिरू शकतो. कारण की जे काही झालेलं आहे रस्त्याचं काम ते फक्त आणि फक्त आशुतोष दादा काळेंमुळे झालेलं आहे. कारण
ग्रामीण भागामध्ये मोडत होतं, द्वारका नगरी ही ग्रामीण भागामध्ये मोडत होतं, याला नगरपालिकेत घेण्याचं काम हे दादांनी केलेलं आहे. त्यामुळं या सर्व या ठिकाणी जे रहिवासी आहे यांना पाण्याची सुविधा असेल, रस्त्याची सुविधा असेल, या सगळ्या सुविधा झालेल्या आहेत. आपण पाहिलंय का दादांनी या ठिकाणी फार विकास केलेला आहे कोपरगाव तालुक्यामध्ये. कोरोनाचा काळ होता, त्या काळामध्ये बी दादांनी स्वतः रात्रीचं दिवस करून ज्या ठिकाणी पेशंट असतील त्यांच्यासाठी व्यवस्था केली आणि ही सेवा आहे गोरगरिबांची सेवा दादांनी केलेली आहे आणि त्यामुळं दादा आज उच्च स्थितीला जाऊन पोहोचलेले आहेत. दादांनी कोपरगाव तालुक्यामध्येच फक्त शहराचा विकास केलेला नाही तर ग्रामीण भागाचा देखील विकास केलेला आहे. दवाखाने टाकले, तलाठी कार्यालय घेतले आणि आमचं सांगितलं मगाशी आमच्या शिरसट सरांनी का पण तीन हजार कोटीचे कामं दादांनी तालुक्यासाठी केलेले आहे. आणि हे शंकरनगर जे आहे तर शंकरनगर मगाशी संदीप भाऊनी सांगितलं, सचिन भाऊनी सांगितलं का हे म्हणजे एकदम असं आदिवासी एरिया होता. इथून जर तिकडं गावात जायचं झालं आपल्या स्टँडवर तर जाता येत नव्हतं, काट्या होत्या. आणि हा रस्ता दोन हजार बावीसचा जो पूर आला ताई, तर हे सगळं इथं पाणी होतं आणि त्या कडेला माझं घर आहे, तिथं वाहूनच गेलं होतं खालचं. परंतु दादांनी त्या ठिकाणी पूल बांधला आणि पूल बांधल्यामुळं जाण्या येण्याची व्यवस्था फार गवारे नगरपर्यंत झाली. तिकडून ओमनगर आहे, ओमनगरचा परिसरामधले तिथं पण पूल झाला, तिथं गटारी झाल्या. तर नुसतं फक्त शंकरनगरच त्यांनी काबीज केलं नाही तर समतानगर असेल, इकडं गांधीनगरमध्ये आमचे काही सर लोक आलेले आहे, पेन्शनर आलेले आहे, तिकडे डांबरी रस्ते होते, परंतु आता सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहे. ते लोक म्हणतात का खरोखर सर का दादांनी हे काम केल्यामुळं आम्हाला इतकं ते गांधीनगरने तर एकदम गजबजलेलं होतं, पण आता एकदम शहरा टाईप वाटायला लागलं. हे काम असे नवीन अनेक कामं दादांनी या ठिकाणी केलेले आहेत. आणि आमच्या महिला भगिनींसाठी तर मगाशी सांगितलं कोणी, इथं कॅम्प लावला आणि ती कोणती आता जी योजना आहे लाडकी बहीण योजना, त्या बहिणीसाठी कॅम्प लावून सगळ्या बहिणी आता लाडक्या झालेल्या आहेत, त्यांना सुद्धा या महायुतीच्या काळामध्ये या बहिणींना दिवाळीच्या काळात पैसे मिळालेले आहेत. हे सुद्धा श्रेय दादांना मिळतं. आणि या ठिकाणी आमच्या सचिन भाऊंनी सांगितलं का जे तरुण या ठिकाणचे खरोखरच पुन्हा नाशिक या ठिकाणी कामाच्या निमित्तानं जातात, पाठीमागं जर बसलेले पाहिले तर वयोवृद्ध लोक आहेत आणि म्हातारे घरं सांभाळायला आहे आणि पोरं शहरात राहतात, दुसरीकडे जातात. साडेतीनशेच्या वरती आपल्या या परिसरामधले सुद्धा आमचे तरुण बाहेर व्यवसायाच्या निमित्तानं गेलेला आहे. आणि दादांनी पुढचं विजन का या ठिकाणी नवीन एम I D C सुरू करणे म्हणजे एक आनंदाची बाब आहे. आणि आम्ही या ठिकाणी आपल्या सभेस आमच्या शंकरनगर, ओमनगर, द्वारका नगरी यांच्या वतीनं आपल्याला आत्मविश्वास देतो का दादांना या ठिकाणी प्रचंड मतांनी हा वार्ड निवडून देईल. एक नंबरचं जे त्यांचं आपलं एक नंबरला जे घड्याळाचं चिन्ह आहे, सचिन भाऊंनी सांगितलं आणि आमच्या संदीप भाऊंनी सांगितलं, इतकं दाबा.
त्याचबरोबर त्यांची पूर्ण संघटना आज इथे उपस्थित आहेत, पेन्शन संघटना. त्यांचे सगळ्यांचेच मी मनापासून खूप खूप आभारी आहे की आपण हा वेळ आशुतोष दादांच्या सभेसाठी दिला. त्याचबरोबर सर्वच मान्यवर जे उपस्थित आहेत, मान्यवर तुम्ही आहात हे सगळं लक्षात घ्या, मान्यवर तुम्ही आहात आणि आम्ही सर्व जे इथं आज आलो आहोत हे आम्ही सर्वजण तुमचे सेवक आहोत. आणि खरं तर गेल्या पाच वर्षात जी काही संधी आपण सर्वांनीच दादांना दिली आणि त्यावेळेस मला आठवतं की या भागात आलो की या भागात सगळ्यात मोठा प्रश्न असा असायचा, मी हळदी कुंकवाला येत असते, इतर कोणत्याही कार्यक्रमांना या भागात भरपूर येत असते, सगळ्यांचे ऑलमोस्ट चेहरे पाठ आहे माझे, बरोबर आहे. तर या भागात आलो की त्यांचा नेहमी प्रश्न असायचा रस्त्यांचा, दुसरा गटारींचा, बरोबर आहे. आणि प्रत्येक वेळेस असं म्हणायचे की ताई आम्ही इकडं मोडत नाही, आम्ही तिकडं मोडत नाही, आम्ही जायचं कुणाकडं? इतका मोठा प्रश्न या लोकांकडे होता. कारण की नगरपालिकेत गेले कोणताही प्रश्न घेऊन तर नगरपालिका म्हणायची की तुमचं आमच्याकडे येत नाही, तुम्ही ग्रामीण भागात मोडता. ग्रामीण भागात जायचं कुणाकडे हा मोठा प्रश्न त्यांना असायचा. जाऊन जाऊन ते जेऊर पाटोच्या तिथे जायचं. मला आठवतं जेऊर पाटोद्यात गेले तिथं पण ते म्हणायचे नाही नाही तुम्ही शहरातले लोक आहे.
मग अशा परिस्थितीत यांचे कामं कसे होणार? या गोष्टीकडे लक्ष देऊन आशुतोष दादाने ही जी हद्दवाढ जे काही कोपरगाव ग्रामीण असं याला अगोदर नाव होतं, या भागाला हक्काचं कुणीच नव्हतं आणि म्हणून दादांनी त्यांना वाढीव भागामध्ये कोपरगाव नगरपालिकेला जोडलं गेलं आणि ते जोडल्या गेल्यामुळे आज आपल्याला प्रत्येकाला एक हक्काचं ठिकाण आहे की आपण जिथं जाऊन आपण मागू शकतो की मला हे हे सुविधा पाहिजे किंवा माझी ही ही सुविधा आपण देणे आहे, हे आज आपण मोठ्या मनाने जाऊन तिथं बोलू शकतो. आधी आपल्याला माहीतच नव्हतं कुठं जायचं, इकडं गेलो का तेच, तिकडं गेलो का तेच. त्यानंतर जे काही विकास कामे आपल्या इथे झालेले आहेत, माझ्या अगोदर भरपूर जणांनी सांगितले, शंकरनगर या भागामधला सगळ्यात महत्त्वाचा तो पूल झाला आणि त्या पूलच्या कारणामुळे मला आठवतं की ते पूलचं काम पण कुणी घेत नव्हतं. ज्यावेळेस तो टेंडर निघाला, ते पूलचं काम घ्यायचं होतं, त्यावेळेस कुणीही ते काम देखील घेत नव्हतं, कारण की सगळेजण म्हणायचे की त्या भागात अजिबात मागे पुढे रस्ते नाहीये आणि ते पूल एकदमच असा तो उंच करायचा होता, तो एकदम आपल्याला कठीण करायचा होता आणि तो जुना पूल होता, त्याची परिस्थिती खूपच वाईट होती आणि तो पडला पण ऑलमोस्ट. तर कुठेतरी जाऊन कुणाला तरी दादांनी सगळ्यांनी सगळ्यांनी मिळून, सगळेच होते त्यावेळेस तिथे, की हा पूल झालाच पाहिजे आणि हा पूल जर झाला नाही तर हे जे लोक आहेत किंवा हा जो भाग आहे हा गावापासून तुटला जायचा, मुलांना शाळा जायचं जा, जायला म्हणजे खूप मोठा प्रश्न असायचा. आणि मी मुलांचंच बोलेल, कारण आपण जरी चार दिवस किराणा नाही घेतला तरी चालेल, पण मुलं रोज शाळेत जायला पाहिजे ही प्रत्येकाची इच्छा असती, कारण आपण कष्ट त्यांच्यासाठीच करतो, बरोबर आहे. आणि आज या पुलामुळे किमान पावसाळा आला किंवा काही परिस्थिती जरी झाली तरी देखील आपण आज सहजपणे आज आपले मुलं म्हणतात की मी जाऊन लगेच आणतो ती गोष्ट, बरोबर आहे, लगेच आपण जाऊ शकतो, पटकन जाऊन कोणतीही वस्तू घेऊन येऊ शकतो. शाळेत आपल्याला कधीच कोणत्याही प्रकारे आता प्रश्न येत नाही. याच्या व्यतिरिक्त इतर भरपूर सारे कामं अजून देखील या भागात करायचे आहेत. मी असं या भागाला खरोखर मी सांगेन की नवीन भाग असल्यामुळे आपल्याला दिसेल की पहिल्यांदा इकडे डा म्हणजे खडी झाली असेल, डांबर असेल, पहिल्यांदाच पाहिलं, म्हणजे मी पण स्वतः पहिल्यांदा पाहिलं, तुम्ही पाहिलं पण तुम्ही पण पहिल्यांदाच पाहिलं हे मला पण माहिती. म्हणून खरोखर या भागामध्ये आपल्याला सगळ्यांनाच महिला म्हणून पुरुष म्हणून कसं असतं, महिला खुश असल्या का पुरुष ऑटोमॅटिकली खुश असतो.
आणि पाणी प्रश्न असेल, लाडकी बहीण योजना असेल, या सगळ्या गोष्टींमुळे काय होतं, पाणी भरायचं म्हटलं तर ते शेवटी पुरुषालाच उठावं लागतं की बाबा उठा, किंवा मुलालाच म्हणावं लागतं उठा. ते जड कितीने म्हणलं बाण ते काय भरायचंय, त्याच्यानंतर उचलायचं, ते उचलायला तर आपल्याला माणसांनाच सांगावं लागतं की उचला बाबा, एवढं जड आहे ते. काय काय महिला करतात, परंतु खूपशा महिला मुलांना, आपल्या मुलींना, आपले घरातले जे पुरुष असतात त्यांनाच सांगतात. म्हणून पाणी हा प्रश्न खरं तर प्रत्येक ठिकाणी सांगितला जातो कोपरगावमध्ये की महिलांचा आहे, नाही, प्रत्येक कोपरगावकराचा आहे. माझं वैयक्तिक मत आहे की सगळ्या पुरुषाचा, घरातील महिलेचा, ला-, मुलाचा, मुलीचा सगळ्यांचाच प्रश्न येतो, कारण प्रत्येकाला ती जबाबदारीने पाणी भरावं लागायचं. म्हणजे अक्षरशः तीन वाजता जर चार वाजता जर पाणी येणार असेल तर कॉलेजमधून लवकर यावं लागायचं मुलाला, की आईला मदत करावं लागेल पाणी भरायला. अशा परिस्थितीत आपल्या कोपरगावांनी काही दिवस काढले, परंतु आज ती वेळ आपल्यावरती नाही आणि आपण आज तीन दिवसाआड पाणी घेतो. सर्वजण मला असं वाटतं खुश आहात का तुम्ही? नक्की पुरुष हा नक्की का? तर पुरुष सुद्धा खुश आहेत. बर, तर खरं तर खरोखर लाडकी बहीण योजनेबद्दल देखील भरपूर जण बोलले. हे पहा, एक समजून घ्या की पंधराशे रुपये हे खूप मोठी रक्कम आहे. आज आपण जे काय बोलतो की मुलांना आज रोजगारासाठी आपण एम I D C आणतोच आहे, परंतु महिलांना देखील कुठेतरी त्यांचे देखील हात बळकट व्हावे यासाठी ही जी योजना राबवली गेली, ती योजना कशी राबवली गेली ते देखील माझ्या अगोदर कुणीतरी सांगितलंच आहे, बरोबर आहे. आणि घर आपल्या घरी फॉर्म येऊन आपली योजना जर आपल्यापर्यंत येते तर मला नाही वाटत आपण यापेक्षा अजून भाग्यवान, आपण भाग्यवान आहोत म्हणूनच इथपर्यंत फॉर्म येत आहे, बरोबर आहे. आज ते पंधराशे रुपये रक्कम ही खूप मोठी रक्कम आहे. प्रत्येकाला कुठे नाही तर कुठे बळकट करते, नाही तर याच्या अगोदर महिलांची परिस्थिती अशी असायची की छोटा मोठा गोष्ट घ्यायची जरी असली, म्हणजे साधा किराणा जरी घरात भरायचा असता तर आपल्याला शंभर दोनशे रुपयासाठी पतीची वाट पाहावं लागायची. ते येतील मग आपण जाऊ, त्यांच्याकडून शंभर दोनशे रुपये घेऊ, मग आपण घेऊन येऊ सामान. आज तशी परिस्थिती नाही, आज ते आम्हाला मागतात, बरोबर आहे. अशी गोष्ट झालेली आहे. तर खरं तर सर्वच महिलांचे हात बळकट नक्कीच या लाडकी बहीण योजनेमुळे झालेले आहेत. आज ती अभिमानाने जगू शकते, ती म्हणू शकते की नाही माझ्याकडे आहे, मी जाऊन मला जे पाहिजे ते घेऊ शकते, कुणाचीही वाट पाहायला मला गरज नाही, बरोबर आहे. आणि खरं तर सांगू का, आमच्या महिला अशा आहे की त्या काय सगळ्याच पैसे काय लगेच म्हणजे जातात बाजारात, घेतात जी गरजेची गोष्ट आहे, परंतु खूपशा महिला अशा पण आहेत ज्या मुलांसाठी ते पैसे ठेवतात, त्यांच्या भवितव्यासाठी ते पैसे ठेवतात. महिलांची सवयच ही असते की किती नाही म्हणलं पंधराशे रुपये मधले दोनशे तीनशे रुपयाचं घेतील सामान, पण काहीतरी हजार रुपये तरी त्यातले बाजूला नक्की डब्यात असतील. कारण मुलांचं भवितव्य हे आई जेवढ्या मोठ्या यांनी पाहत असते, मला नाही वाटत कुणी इतर पाहतं. म्हणून या सर्व महिलांचं उद्याचं देखील भवितव्य आपल्या मुलांसाठी, यासाठी देखील हे योजनेचे जे काय निधी लाभ आहे हा नक्कीच उपयोगात येईल.